भाजपचा माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर हा नुकताच बळीराजा शेतकऱ्याविषयी अपमानास्पद अरेरावीची भाषा, मुजोरची भाषा वापरून त्यांनी शेतकऱ्याचा अपमान केलेला आहे. त्यासोबतच महिलांचा सुद्धा अपमान त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणून बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन, शासनाच्या आदेशाची होळी आणि बबनराव लोणीकरच्या प्रतिमेचं धन असं संयुक्तिक कार्यक्रम शिवसेना आणि मनसे यांच्या संयुक्त विद्यमानानं आम्ही या ठिकाणी हे धनाचा कार्यक्रम या ठिकाणी आज पार पडलेला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मनसे आणि शिवसेना एकत्र लढतील का?
आता तो विषय राज्य लेवलवरचा आहे. तो विषय शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब आणि मनसेचे प्रमुख माननीय श्री राज ठाकरे साहेब.